नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DPharm पूर्ण झाल्यानंतर जे विद्यार्थी direct second year B.Pharm, lateral entry B.Pharm, DSPला admission घेणार आहेत, तर त्या विद्यार्थ्यांसाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत. आजपासून CAP Round 1साठी option form filling सुरू होणार आहे. मात्र अनेक विद्यार्थी सकाळपासून कमेंट करून विचारत आहेत की हा ऑप्शन फॉर्म CAP राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरणं कधीपासून सुरू होईल. त्याशिवाय अनेक विद्यार्थ्यांना सीट मॅट्रिक्सबाबतही बरेच सारे डाऊट आहेत. त्याशिवाय अनेकांना हा डाऊट आहे की कोण कोण ऑप्शन फॉर्म भरू शकतं, कशा पद्धतीनं तो भरायचा आहे, तर त्याबाबतच काही महत्त्वाच्या सूचना द्यायच्या आहेत. ऑप्शन फॉर्म भरताना काही चुका होतात, त्या टाळण्यासाठी काही इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स आहेत, त्यासाठी हा विशेष व्हिडिओ आहे. काय करायचं आहे, तुमच्या फोनमध्ये जो कोणता ब्राउझर असेल त्याच्यावरती येऊन CET sale असं सर्च करा. CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जा. त्या ठिकाणी गेल्यानंतर ॲडमिशन पोर्टल 2025-26वरती जा. तिथे गेल्यानंतर या ठिकाणी टेक्निकल एज्युकेशनमध्ये तुम्ही बघता Direct 2nd Year B.Pharmसाठी जिथे फॉर्म भरला DSP त्याच्यावरती जा. तिथे गेल्यानंतर आता बघू शकता अशा पद्धतीने एक इंटरफेस ओपन होईल. आता अनेकांनी काय सांगितलेलं आहे की त्यांचं या ठिकाणी प्रोव्हिजनल आणि फायनल मेरिट लिस्ट दिसत नव्हतं, तर इथे खाली बघू शकता होम पेजवरती प्रोव्हिजनल मेरिट डिटेल्स आणि फायनल मेरिट डिटेल्स आहेत, तिथे एकदा तुम्ही बघा. शिवाय तुमच्या लॉग इनमध्ये डॅशबोर्डवरती मेरिट स्टेटसमध्ये जाऊन तुमचा ॲप्लिकेशन ID आणि डेट ऑफ बर्थ टाकून त्या ठिकाणी फायनल मेरिट स्टेटस बघा. ठीक आहे, आता ऑप्शन फॉर्म कोण कोण भरू शकतं, तर लक्षात ठेवा ज्यांचं नाव फायनल मेरिट लिस्टमध्ये आलेलं आहे असे सगळे विद्यार्थी CAP राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, तर ऑप्शन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कॅन्डिडेट लॉग इनमध्ये जायचं आहे. कॅन्डिडेट लॉग इनमध्ये जाऊन तुमचा ॲप्लिकेशन ID अर्थात ईमेल ID जो असेल तो आणि पासवर्ड या गोष्टी टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर जिथे सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस CAP त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. जिथं फॉर्म भरलेला त्याच पोर्टलवरती जायचं आहे, टेक्निकल एज्युकेशन आणि त्यामध्ये Direct 2nd Year B.Pharm. तर इथं गेल्यानंतर तुम्ही बघू शकता आत्ता या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने इंटरफेस ओपन होईल. मात्र अजूनही तुम्हाला CAP राऊंडचा ऑप्शन या ठिकाणी दिसत नाही आहे. तर ज्यावेळेस ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी सुरू होईल त्यावेळेस इथे एक टॅब येईल, click here to fill and complete CAP Round 1 option form. त्यावेळेस तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरता येईल. आता ऑप्शन फॉर्म भरण्यासंदर्भातल्या काही महत्त्वाच्या सूचना. बरेच विद्यार्थी वारंवार एक चूक करतात, ते म्हणजे आजपासून ऑप्शन फॉर्म सुरू होतोय तर आजच भरला पाहिजे असं काही नाही. तुमच्याकडे बरीचशी मुदत आहे, 3 दिवसाचा अवधी, 3 दिवसाचा टाईम आहे तुमच्याकडं, म्हणून घाई गडबड करू नका. लक्षात ठेवा, एकदा CAP Round 1साठी ऑप्शन फॉर्म सबमिट केला तर सबमिट केल्यानंतर पुन्हा तो एडिट करता येत नाही पुढच्या राऊंडला गेल्याशिवाय. शिवाय पहिल्या क्रमांकाला असंच कॉलेज टाकायचं आहे की वाईटातल्या वाईट परिस्थितीमध्ये तिथं तुम्ही ॲडमिशन हे घ्यालच. तुमच्या पसंतीच्या उतरत्या क्रमानं कॉलेज टाकायचं आहे, म्हणजे काय, सगळ्यात जास्त जे कॉलेज हवं ते पहिल्या क्रमांकाला, ते मिळालं नाही तर दुसरं कोणतं हवं, तिसरं कोणतं हवं असं कॉलेज टाका. पहिल्या क्रमांकाचं कॉलेज मिळालं तर ते ॲटो फ्रीज होतं, ते घ्यावंच लागतं. म्हणून जर पहिलं कुठलं असं तुमचं फर्म कॉलेज नसेल की हे मला घ्यायचंच आहे, तर त्या ठिकाणी पहिल्या क्रमांकाला एखादं टॉपचं कॉलेज टाका, ICT वगैरे गव्हर्नमेंट कॉलेज. तर ते जर तुम्हाला नाही लागलं तर दुसरं तिसरं कोणतंही लागलं तरी पुढच्या राऊंडमध्ये तुम्ही त्या ठिकाणी बेटरमेंटसाठी जाऊ शकता. ठीक आहे, आणि यावेळेस 4 CAP round होणार आहेत, त्यामुळे ऑप्शन फॉर्म भरताना तिथं दिलेले इन्स्ट्रक्शन सूचना काळजीपूर्वक वाचा.
अनेक विद्यार्थ्यांनी हा एक डाऊट विचारलेला आहे की कोणतं कॉलेज कोणत्या युनिव्हर्सिटीमध्ये आहे, ॲटोनॉमस आहे का, गव्हर्मेंट आहे का. तर ही सगळी माहिती आहे ना त्या ठिकाणी जसं शॉपिंगच्या वेबसाईटवरती फिल्टर असतात तसे त्या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरताना फिल्टर मिळतील आणि तुम्हाला जे कुठलं स्पेसिफिक कॉलेज, समजा एखादं मुंबई युनिव्हर्सिटीतलं, एखादं पुणे युनिव्हर्सिटीतलं कॉलेज हवं तर तशा पद्धतीनं फिल्टर ॲप्लाय करून तुम्हाला कॉलेज शोधता येतील. अगोदर सुरुवातीला बकेट लिस्ट बनवायची असते किंवा कार्ट जसं असतं शॉपिंगसाठी तसे सगळे कॉलेज एकत्र निवडायचे जे काही कुठल्या जिल्ह्यातून कुठल्या युनिव्हर्सिटीमधून, आणि त्यानंतर पुन्हा त्याच्यात तुम्हाला प्रेफरन्स सेट करायचा असतो, कोणतं कॉलेज पहिल्या क्रमांकाला, कोणतं कॉलेज दुसऱ्या क्रमांकाला. फार काही अवघड नाही आहे, तुम्ही डिप्लोमाचं ॲडमिशन ऑलरेडी केलेलं आहे, सो त्याच पद्धतीनं प्रोसेस करायचे. फक्त लक्षात ठेवा, मोबाईलवरती भरत असाल तर एकाच गोष्टीची काळजी घ्या की स्क्रीन छोटी असते, त्यामुळे जे प्रेफरन्स सेट करतो ते करेक्ट केलेत का याची खात्री करून घ्या, कारण त्या ठिकाणी चुका होण्याची शक्यता असते. तर ह्या काही महत्त्वाच्या सूचना होत्या. लॉग इनमध्ये तुम्हाला स्वतःच्या लॉग इनमध्ये ऑप्शन फॉर्म भरता येतो, स्वतः ऑप्शन फॉर्म भरा. कुठल्याही सायबर कॅफेमध्ये भरत असाल तर शेजारी बसून सगळ्या गोष्टी व्यवस्थित भरल्यात का याची खात्री करा, कारण बऱ्याचदा सायबर कॅफेवाले घाईघाईमध्ये अनेक वेगळे वेगळे ॲडमिशन आहे, वेगळे वेगळे फॉर्म असतात, तर ते घाई गडबडीत चुका करतात, तर त्या चुका टाळा. या काही महत्त्वाच्या सूचना होत्या. आशा करतो ही माहिती आवडली असेल. आणि एक खूप रिक्वेस्ट आहे की अजूनही बऱ्याच जणांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, सबस्क्राईब करा, कारण आपल्याला 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करायचा आहे. त्यासाठी तुम्हा सगळ्यांची सोबत खूप महत्त्वाची आहे. आणि माझे हे एफर्ट्स तुम्हाला आवडले असतील, दिलेली माहिती हेल्पफुल वाटली असेल तर नक्कीच कमेंट करा, इतरांसोबत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद, thank you.